गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके इंडिया आघाडीचे लोकसभेचे उमेदवार आदरणीय सत्यजित आव्हाड, उपस्थित सर्व मतदार, नागरिक, बंधू भगिनी, कार्यकर्ते मित्र हो, पत्रकार आणि छायाचित्रकार मित्र, उद्याच्या 7 तारखेला लोकसभेच्या निवडणुका लागलेल्या आहेत आणि या निवडणुकीला सामोरं जात असतानाचा पहिला कार्यकर्त्यांचा मेळावा या ठिकाणी आपण संपन्न करतोय. बोलण्यापूर्वी ज्या महात्मा फुलेंनी जातीयंताची लढाई लढली, ज्या महात्मा फुलेंनी सर्वसामान्य माणसाला आणि बहुजन समाजाला शिक्षणाची कवाडं खुली केली, त्यांच्या जयंतीच्या आजच्या दिनानिमित्त त्यांना नम्रपणानं अभिवादन करतो. उद्याच्या लोकसभेच्या निवडणुका माझ्या आधीच्या वक्त्यांनी अनेक मुद्दे उपस्थित या ठिकाणी केलेले आहेत. देशाचं राजकारण आपण गेले 10 वर्ष पाहतोय. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय राज्यघटना तयार केली, सर्वसामान्य माणसाला जगण्याचा अधिकार दिला, स्वातंत्र्य मिळवून दिलं, त्या घटनाकारांनी केलेली घटना आज कुठेतरी उलटून टाकायचं काम सत्ताधारी भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडनं या ठिकाणी चालू आहे. 10 वर्षापूर्वीचे आपण बघितले पहिली 67 वर्ष पंडित जवाहरलाल नेहरूंच्या पासून डॉक्टर मनमोहन सिंगांच्या पर्यंत या देशातल्या जनतेला न्याय देण्याचं काम या ठिकाणी आतापर्यंतच्या सरकारने केलं. सामान्यांना प्रतिष्ठा दिली, शेतकऱ्यांना न्याय दिला, उद्योजकांना न्याय देण्याचं काम त्या ठिकाणी केलं, दारिद्र्य रेषेखालच्या माणसाला त्या ठिकाणी वरच्या वर्गामध्ये नेण्याचं काम त्या ठिकाणी केलं. पण हे सगळी व्यवस्था मोडीत काढली, अर्थव्यवस्था मोडीत काढण्याचं काम नरेंद्र मोदी आणि सरकारने केलं आणि या देशाची सारी संपत्ती केवळ अदानी आणि अंबानीच्या घशात घालण्याचं काम गेल्या 10 वर्षामध्ये या ठिकाणी होऊन राहिलं. आणि मग हे करत असताना आपण स्थानिक प्रश्नांच्याकडे बघितलं, वेळ कमी आहे, मी थोडक्यात बोलणार आहे. आपल्याशी उद्याच्या 30 दिवसामध्ये संवाद साधायचाच आहे. भागाभागामध्ये आपल्याला सभा घ्यायची आहे आणि मोदी सरकारचं कर्तृत्व, या ठिकाणी असणाऱ्या विद्यमान खासदाराचं कर्तृत्व आणि असणाऱ्या माजी खासदाराचं कर्तृत्व आपल्याला लोकांना सांगायचं. परंतु गेल्या 10 वर्षामध्ये साहेब माजी खासदार राजू शेट्टी असतील किंवा विद्यमान खासदार धैर्यशील माने असतील, या दोघांनी इचलकरंजीच्या प्रश्नाला न्याय देण्याचं काम त्या ठिकाणी केलं नाही. 2004 ते 2014 मध्ये या देशामध्ये युपीएचं सरकार होतं. इचलकरंजीमध्ये यंत्रमागाचा धंदा हा पायाभूत धंदा आहे आणि त्याच्यावर अवलंबून असणारे सारे पूरक धंदे आहेत. 2004 ते 2014 मध्ये यंत्रमाग व्यवसायाला केंद्र सरकारकडनं 30% सबसिडी दिली जात होती आणि 25% राज्य सरकारची सबसिडी होती. जुने यंत्रमाग घेतले तरी सुद्धा केंद्र सरकार त्याला सबसिडी दिली होती. 5% तुम्ही जे काही कॅपिटल इन्सेंटिव्ह त्याच्यामध्ये घालाल त्याच्यामध्ये 5% व्याजाला सवलत होती. अशा अनेक विविध योजना त्या ठिकाणी होत्या. परंतु सत्ता बदलली, नरेंद्र मोदीचं सरकार आल्याच्या नंतर या सगळ्या देशातली असणारी सबसिडी संपली आणि देवेंद्र फडणवीसांना राज्यातली सबसिडी संपवून यंत्रमाग धारकाला उद्ध्वस्त करण्याचं काम या दोघांनी केलं. आज आपण या कार्यालयाच्या बाहेर गेलो तर समोर संपूर्ण यंत्रमाग धारकांचे शेड्स आहेत, सायझिंग आहेत, कारखाने आहेत, प्रोसेसिंग हाऊस आहेत, पण सगळ्याला साहेब या ठिकाणी कुलप लागलेले आहेत. आणि मग ही कुलप काढून धंदा उचितावस्थेत आणण्याचं काम जर कोण करणार असेल तर उद्याच्या काळात महाविकास आघाडी महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये इंडिया आघाडी केल्याशिवाय ती राहणार नाही. म्हणून आपल्याकडनं अपेक्षा आहे, आपण 2004 ला आणि 2014 साली विधिमंडळामध्ये नेतृत्व केले, आपल्याला कामाचा अनुभव आहे, प्रशासकीय कामाचा अनुभव त्या ठिकाणी चांगला आहे. त्यामुळे तुम्हाला तिकीट मिळाल्याच्या नंतर, तुमची उमेदवारी जाहीर झाल्याच्या नंतर इचलकरंजीमध्ये एक विश्वासाचं वातावरण या ठिकाणी तयार झालं आणि संपूर्ण वातावरण बदलून गेलं. आणि आम्हाला दोन्ही खासदार नको, ना आजी पाहिजे ना माजी पाहिजे, आम्हाला आता सत्यजित आबाचा चेहरा मिळालाय, सत्यजित आबाच उद्याचा खासदार होणार या विश्वासावर आज इचलकरंजी पुढे चालले आहे. म्हणून मी आपल्याला सांगतो की इचलकरंजी आणि इचलकरंजीच्या विधानसभा मतदारसंघात उद्याच्या काळात मोठ्या मताधिक्याने तुम्हाला या ठिकाणी लीड मिळणार आहे. हे आश्वासन या ठिकाणी देतो. इचलकरंजीच्या दोन्ही प्रश्नांची ओळख या ठिकाणी चाळके साहेबांनी सांगितली, पण पाण्याच्या प्रश्नावर असेल, यंत्रमाग धारकांच्या प्रश्नावर असेल, विजेच्या प्रश्नावर असेल, विद्यमान खासदार आणि माजी खासदार या दोघांनीही आपली निष्क्रियता त्यामध्ये सिद्ध केली. त्यामुळे या दोघांनाही उद्याच्या लोकसभेत प्रवेश मिळणार नाही याची हमी इचलकरंजीकर तुम्हाला उद्या या निवडणुकीच्या माध्यमातून देणार आहे. आपल्याला उद्याच्या काळामध्ये उर्वरित 30 दिवसाच्या काळामध्ये इचलकरंजी आणि विधानसभा मतदारसंघामध्ये प्रचाराचं रान उठवून सत्यजित आबासारखा स्वच्छ, चारित्र्यवान आणि निष्कलंक उमेदवार आम्हाला लोकसभेमध्ये का पाठवायचा आहे याचा विचार तळागाळात पोचवून मशाल येथील त्यांचं चिन्ह त्या सर्वांच्या समोर पोचवून उद्याच्या 7 तारखेला होणाऱ्या निवडणुकीमध्ये मशाल समोरचं बटन दाबून विश्वजित सत्यजित आबांना प्रचंड मतांना निवडून देऊया एवढी कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.